ऐका, या अनुभवी गोष्टी, या संजीवनीचं महत्व फार कठीण आहे. आणि तुम्हाला बाबा म्हणते तर तुम्हाला वाटतं जाऊ दे काय होते, तुमच्यावर प्रेम पडला, तुमची सोयीची व्हावं म्हणून म्हणते का साहेब, मी तर यायचं माझं काही नातं आहे का, पण माझं सगळ्या जगावर नातं आहे. आणि त्यातलं ते जे पूजा करील आरती करील ते तर अत्यंत महान आतीची झाली. दगड धोंडे कायनू बायनू करी मग यांच्यावर मी अत्यंत प्रेम करतो. प्रेम तर सगळ्यावरच आहे. आईची पोरं सगळे सारखीच आहे, पण जो काम ऐकतो त्याच्याकरता पेढा किती काय किती भाऊ. आता किती सांगा पोरा तुम्हाला या भानगडी, पण तुमची या भागाला तुम्ही चटकन लाईन लावा आणि या जागेवर घोंगून जावा देवाच्या नामस्मरण. ही काशी सारखी गती झाली पाहिजे नीट. काशी नाम आहे
न ज्यांच्या पाशी
नाम आहे ना ज्यांच्या पाशी,
नाम आहे न ज्यांचे पाशी,
नाम आहे ना ज्यांच्या पाशी,
जेथे बसेल तेथे काशी, जेथे बसेल तेथे काशी.
जेथे बसेल तेथे काशी, जेथे बसेल तेथे काशी.
चाललाय शिव हम काय भाऊ काय भजन म्हणते हो नाही ना, हो शिवाय ना.
ओम नमः शिवाय शिवाय नमः.
ओम नमः शिवाय शिवाय नमो.
ओम नमः शिवाय शिवाय नमः.
ओम नमः शिवाय शिवाय नमो.
बाबूचं काय जपोनी पंचाक्षर हा मग
पंचाक्षर.
पंचाक्षराचा सारा खेळा. आणि मग त्याला ओम लागला, मग हा महामंत्र झाला. सकळ मंत्राचा सार ओम नमः शिवाय. हा ओम.